जनआरोग्य योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी स्वयंसेवी संस्थांनी पुढाकार घ्यावा, असं आवाहन डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी केलं.
एकत्रित प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना या आरोग्य योजनांचा लाभ तळागाळातील जास्तीत जास्त नागरिकांना घेता यावा यासाठी जिल्ह्यातील स्वयंसेवी संस्थांनी पुढाकार घ्यावा, यासाठी मोठ्या प्रमाणावर जनजागृती मोहीम राबवावी असं आवाहन आयुष्यमान भारत मिशन समितीचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी केलं. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित आयुष्यमान भारत मिशन अंतर्गतच्या योजनांच्या कामकाजाचा आढावा नुकताच घेण्यात आला. यावेळी बैठकीत डॉक्टर शेटे बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा शल्यचिकित्सक सुहास माने, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना सोलापूर जिल्हा समन्वयक डॉक्टर माधव जोशी, डॉक्टर दीपक वाघमारे, सोलापूर महानगरपालिकेचे डॉक्टर मंजिरी कुलकर्णी, जिल्ह्यातील विविध रुग्णालयांचे डॉक्टर्स आणि प्रतिनिधी यांची उपस्थिती होती.